यामध्ये एक आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकरी संपावर गेलेला आहे. कोरेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका घेतली. मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. आमदार म्हणून माझं कर्तव्य आहे, या भागातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कोरा सातबारा झाला पाहिजे, त्यांच्या 9 मागण्या मान्य झाल्या पाहिजे. यासाठी अख्ख्या राज्यामध्ये तालुक्याला गावागावामध्ये आंदोलन पेटलेलं आहे. आम्ही साधारणपणे शांततेच्या मार्गावर फक्त निषेध केला, थोडा रस्ता रोको केला आणि शेतकऱ्यांनी जे काही त्यांचं सामान आणलं होतं त्या वस्तू त्या ठिकाणी दूध असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, ते रस्त्यावर त्या ठिकाणी ओतलं. सरकार हे मी आरोप करतोय, सरकार हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करताय. कोणी आंदोलन करू नये आणि आंदोलन करणार असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, त्यांना जामीन होऊ नये, अशा प्रकारची कलम लावायच्या सूचना आम्हाला या ठिकाणी केलेल्या आहे. मी एवढंच सांगेल, मला ज्यावेळा आणि माझ्या कार्यकर्त्यांना अटक झाली त्यावेळेला मला पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला जामीन होणार नाहीत, आम्ही तुम्हाला अटक केलेली आहे. माझी तयारी आहे. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातला पहिला आमदार मी अटक झालेल्याचा मला रास्त अभिमान असेल. पण एक आहे, दुर्दैव एवढं आहे की आंदोलन लोकांचं चर्चेने सोडून सातबारा कोरा करावा, आंदोलन होणार नाही. पण बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन तोडण्याचा जर इंग्रजासारखा कायदा वापरायचा प्रयत्न केला तर आंदोलन चिघळेल. आणि माझा आज त्यांना मला नोटिसा देऊन केस दाखल करून सोडण्याची ताकद फक्त आणि फक्त लोकांच्या एकजुटीमुळे आणि त्याचे पडसाद मुंबईपर्यंत उमटल्यामुळेच मला त्या ठिकाणी जामीन देण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा लोकांच्या पाठबळाचा विजय असं मी समजतो. मी एक केस झाली नाही, 100 केस झाल्या तरी शेतकऱ्यांसाठी लढणार, ही 100% सरकारला माझा इशारा आहे.
आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमदार साहेब, हा सगळ्यात महत्त्वाचं, दुधाच्या गाड्या ज्या आहेत ते पोलीस प्रोटेक्शनमध्ये आता पुणे मुंबईसारख्या ठिकाणी चाललेल्या आहेत महानगरांमध्ये, काय तुम्ही सांगाल? कारण या
मला एक कळत नाही, या देशाचा पोशिंदा आंदोलनामध्ये देत असताना प्रोटेक्शनमध्ये संप तोडणं हे सरकारला भूषणावं नाही आहे. एका बाजूला सरकार म्हणतं की आम्ही चर्चेला तयार आहोत, दुसऱ्या बाजूला प्रोटेक्शनमध्ये तुम्ही गाड्या नेताय. किती दिवस हे चालेल? शेवटी लोकांचा उद्रेक आल्यानंतर देशाचा स्वातंत्र्याचा बदल झाला, इंग्रजाला जावं लागलं, हिटलराला सुद्धा त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. आपण त्या ठिकाणी एका बाजूला विरोधी पक्ष हे आंदोलन चिघळवतात असा आरोप करता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आंदोलकांना चिरडण्याचा प्रयत्न करता. यामध्ये आपण त्या प्रकारे प्रोटेक्शनमधून नेलं तरी उद्या शेतकरी 2 दिवस 3 दिवस न्याल, मग शेतकऱ्यांनी शेवटी जो दाता आहे तो हे सर्व पुरवतो.
हळूहळू त्याची झळ जर वाढायला लागली तर आपोआप या सरकारला माघार घ्यावी लागेल. मी आज सांगतो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा या सरकारला करावाच लागेल अशी भूमिका आहे.
गडकरी परवा म्हटले की संप वगैरे हे काही नाही, पक्ष चालवायचे असतील तरी अशी हे करावं, कारणं द्यावी लागतात संप वगैरे. तुम्हाला काय सांगायचं आहे? कारण गडकरी असे म्हटले होते.
नाही, हे आंदोलन कोणत्या पक्षाने कोणत्या नेत्यांनी केलेलं नाही. हे आंदोलन शेतकऱ्यांनी केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबांनी, त्यांच्या मुलांनी केलेलं आहे. एखादा नेता, भाजपची लोक अजून त्याच गर्वात असतात, त्यांना वाटतं गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान ह्या ठिकाणी माल येईल आणि ह्या ठिकाणी हे आपण समांतर चालू. पण शेवटी महाराष्ट्रातला शेतकरी आहे तो योग्य वेळेची वाट बघतो. माझी विनंती आहे, फार अंत बघू नका. आम्ही याच्यामध्ये राजकारण आणण्याचा अजिबात प्रयत्न करत नाही. आज सुद्धा आम्ही फक्त निदर्शनं करत होतो, पण त्याला वलय वेगळा लागला असेल, संदेश वरून आला असेल, हे आंदोलन चिरडायची, दाबून टाकायची, तोडायची, मोडायची असं असेल, हे दुर्दैव आहे. परंतु हे जास्त दिवस चालणार नाही. मी एवढंच सांगणार आहे, शेतकऱ्यांचे आंदोलनाला तुम्ही जर त्या ठिकाणी एवढं कमी समजत असाल, मराठा क्रांती मोर्चाला अशीच फूट पाडली, धनगर समाजाच्या इथं सुद्धा अशीच फूट पाडली. आपलं सत्ता स्थापित ठेवण्यासाठी हे अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, हे दुर्दैव आहे. परंतु एक दिवस याचा उद्रेक एवढा होईल, त्या सरकारला तिथून जावं लागेल.